माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार नवमस्कंद भाग 57 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. द्वारिका में द्वारिकानाथ खड़े है, डाकोर में रणछोड़ राय जी है, श्रीनाथ जी में गोवर्धन नाथ खड़े है, पंढरपूर में विठ्ठलनाथ जी खड़े है. भगवंत म्हणतात, जीव जेव्हा माझ्या दर्शनासाठी येत असतो तेव्हा मी उभा राहून त्याला दर्शन देत असतो. जीवाला भेटण्यास मी अत्यंत आतुर असतो. कुणी मला प्रेमाने भेटण्यास येतो तेव्हा मला भेटण्यासाठी मी तितकाच आतुर असतो. माझ्या वैष्णवांना भक्तांना भेटण्यासाठी वाट पाहत मी उभा आहे. बघा, आपल्या घरी पण जर कोणी आलं किंवा आपल्याला कोणी भेटलंय किंवा आपण उभं राहून त्यांना नमस्कार करतोय, राम राम करतोय. जर आपण खाली बसलेलो असलो आणि कोणी आलं आणि आपण उभं राहिलो नाही, या या फक्त म्हटलं, ते जरा वेगळंच वाटतंय. म्हणून आपण केव्हाही कोणाचं उभं राहून जर स्वागत केलं, एकमेकाला रामराम म्हटलं की खूपच वेगळा प्रभाव पडतोय. मी उभ्या उभ्या भक्तांची वाट पाहतोय. माझ्यापासून वेगळा झालेला माझाच अंश जीव मला केव्हा येऊन मिळेल? ईश्वराची दृष्टी तर जीवाकडे अखंड आहे, परंतु जीव ईश्वराकडे पाहण्यासही तयार नाही. राम तर जीवाला आपल्यात मिळवून घेण्यास सदा तत्पर असतात, परंतु हा सहभागी जीवच रामाशी ऐक्य साधण्यास कुठे आतुर आहे? श्रीराम आजानुभव आहे. कुणीतरी श्रीरामचंद्रांना याचे कारण विचारले असता त्यांनी उत्तर दिले, माझे भक्त मला भेटण्यास येतात, त्यापैकी कुणी भक्त मला लठ्ठ असेल तर त्याला आलिंगन देता यावे म्हणून मी माझे हात लांब ठेवले. मला भेटण्यास येणाऱ्या भक्तांना आलिंगन देण्यासाठी माझे हात लांब ठेवले. राम वानर आदी पशूंना देखील आलिंगन देतात. राम सर्वांवरच प्रेम करतात. ते नेहमी धनुष्यबाण आपल्याबरोबर ठेवतात. धनुष्यबाणा वाचून रामाचे दर्शन कुठेही होत नाही. मग ते सिंहासनावर बसलेले असो की अंतपुरात सीतामाईजवळ बसलेले असो, त्यांच्याजवळ धनुष्यबाण असणारच. उपनिषदात धनुष्याला ओंकाराची उपमा दिली गेली. ओंकार अर्थात ज्ञान, ज्ञानाचं धनुष्य, धनुष्य ज्ञानाचे स्वरूप, ज्ञान बाण विवेकाचे स्वरूप. धनुष्य आणि बाण म्हणजेच ज्ञान विवेकाने नेहमी सज्ज राहा, कारण कामरूपी राक्षस केव्हा विघ्न करण्यास येईल हे सांगता येत नाही. कामरूपी राक्षस तुमच्या मागे धावत आहे, तुमचा प्रभाव करण्यास येत आहे. रामासारखे धनुष्यबाण घेऊन नेहमी सज्ज राहा. ज्ञान आणि विवेक यांना नेहमी सतेज ठेवले तर राक्षस बाधा आणू शकणार नाही. धनुष्य बाणांनी सज्ज राहाल तर राक्षस पळून जातील. ज्यांच्या डोळ्यात पाप असते तोच राक्षस होय. हे राक्षस स्वतःच्या मागे लागले आहेत. काम, मोह इत्यादी राक्षसच जीव मात्रांना त्रास देत आहेत. जो प्रत्येक क्षणाला सावध राहतो त्याला राक्षस मारू शकत नाहीत.
रामाचे स्वरूप अद्भुत आहे. शूर्पणखा राक्षसीन होती तरी तिच्या मनाला रामाला वरण्याची इच्छा उत्पन्न झाली. आमचे हृदय तर त्या राक्षसनीपेक्षा हीन दर्जाची कठोर, कारण की आमच्या मनात रामाला प्राप्त करून घेण्याची इच्छा कधीच उत्पन्न होत नाही. श्रीधर स्वामींनी रामविजयात म्हटले की यज्ञाच्या चारही दारांवर राम लक्ष्मण पहारा देत होते. त्यांनी इतकी रूपे धारण केली होती की सर्वच दारांवर राम लक्ष्मणाची उपस्थिती राक्षसांना देत होती. विश्वामित्र आहुती देत होते यज्ञकुंडात, पण त्यांचे लक्ष होते राम लक्ष्मणाकडे. श्रुती विचार वर्णन करते, अग्नी भगवंताचे रूप परमात्मा अग्निरूपाने आहार घेतो. अग्निज्वाला भगवंताच्या जीवा असेल. ब्राह्मणगण वेदमंत्राचा उच्चार करीत अग्नीत आहुती देत आहे. विश्वामित्र राम लक्ष्मणावर दृष्टी ठेवून यज्ञ करीत आहे. मनाची मलिनता दूर करण्यासाठी यज्ञ केला पाहिजे. यज्ञ, स्वाध्याय, तप, ध्यान यांचे फळ असते. चित्तशुद्धी आणि चित्तशुद्धीचे फल असते परमात्मा दर्शन. राक्षसांना समजले की विश्वामित्रांनी यज्ञाचा आरंभ केला, म्हणून ते यज्ञात विघ्न करण्यास तेथे येऊन पोहोचले. श्री रामचंद्राचे वारंवार दर्शन झाल्याने मारीचेचा स्वभाव बदलला. ज्याच्या दर्शनाने स्वभाव बदलतो तो ईश्वर. मरीचाला वाटले की विश्वामित्राच्या यज्ञात विघ्न करणे ठीक नाही. आज माझ्या मनात असे विचार येत आहेत, कदाचित त्या मुलांना पाहून माझे मन बदलले असावे. आज माझे मन माझ्या ताब्यात नाही, या मुलांना भेटावे असे मला सारखे वाटत आहे. मारीच होता राक्षस, तरी पण रामदर्शनाने त्याची दृष्टी शुद्ध झाली. आजकालचे लोक रामदर्शनाला जातात, पण दर्शन घेऊनही चित्त शुद्ध होत नाही. रामदर्शनानेही त्यांचे चित्त शुद्ध न झाले तर समजावे की राक्षसापेक्षाही अधम आहात. दररोज रामायण वाचूनही रामदर्शन घेऊनही जर जीवनात संयम, सदाचार, सरलता आली नाही तर समजावे की तुम्ही मारीच्यापेक्षाही हीन आहात. राम परमात्मा आहेत, त्यांच्या दर्शनाने मारीचाची मती बदलली तर यात काय आश्चर्य. रामाची नक्कल करता करता, रामाचे चिंतन करता करता रावणाचा काम नष्ट झाला. रामाच्या स्मरणाने सारे जग मातृवत दिसते. एकनाथ महाराजांनी राम रावण युद्धाच्या वेळचा एक प्रसंग लिहिला. गाढ निद्रेत असलेल्या कुंभकर्णाला जेव्हा जागवले गेले तेव्हा त्याने विचारले, मला का उठवले? रावण म्हटला, जानकीला आणल्यामुळे आता शुद्ध युद्ध संपले, युद्ध जुंपले आहे, जुंपले. कुंभकर्ण, तुझी इच्छा पूर्ण झाली. रावण नाही. कुंभकर्ण, तू आपल्या मायेने रामाचे रूप धारण करून सीतेजवळ जा, ती तुला राम समजून खुश होईल. रावण म्हणाले, या रामाजवळ काहीतरी जादू आहे. मी त्याचे रूप धारण करण्याच्या हेतूने त्याच्या रूपाचा विचार करू लागलो की माझे मनच बदलून जाते.
जे रूप धारण करायचे असते त्याचा विचार न करावाच लागतो. तेव्हा मी मायेने रामाचे रूप धारण करण्याचा विचार करू लागतो तेव्हा सीता मला माता म्हणून दिसू लागते. माझ्या मनात कामाचा गंध राहत नाही. तेव्हा कुंभकर्ण म्हणू लागला, रामाचे मानवी रूप तुझा काम नष्ट करते. ज्याचे नकली रूप इतके प्रभावशाली त्याचे मूळ रूप किती प्रभावशाली असेल बरे. म्हणून राम खरोखर परमेश्वर, तू तर अतिशय कामी, तरी तुझे मन रामाच्या स्मरणाने निष्कामी बनते. म्हणून राम निश्चितच ईश्वर आहे. अशा रामाशी वैर करणे ठीक नाही. देवाधी देवाशी वैर करणारा तू मूर्खच आहे. मी तुला सहाय्य करू शकत नाही. विभीषणासारखा मीही रामाच्या चरणाचा आश्रय घेईन. रावण म्हणाला, मी रामाची शत्रुभावाने भक्ती करतो. जर मी एकटाच भक्ती करीन तर माझे एकट्याचेच कल्याण होईल, पण जरी मी शत्रुभाव ठेवला तरी माझ्या साऱ्या वंशाचे कल्याण होईल. हे सर्व राक्षस तामशी आहेत. ते जप, ध्यान, तप, सेवा, पूजा तर करू शकत नाही. रामचंद्राशी शत्रुता निर्माण झाली तर युद्ध होईल. युद्धात रामाचे प्रत्यक्ष दर्शन आम्हा सर्वांनाच होईल. रामदर्शनाने आमचा सर्वांचा उद्धार होईल. माझ्या सहाऱ्या वंशाच्या कल्याणाच्या हेतूनेच मी रामाशी शत्रुत्व साधले. यज्ञ करताना तुम्हीही आपल्या रामावर, आपल्या दारावर राम लक्ष्मणांना बसवून द्या. जप, कथा, श्रवण, नारायणाशी मनाने ऐक्य पावणे इत्यादी साधना यज्ञच होत. आपण सुद्धा आपल्या घरी आपल्या दाराच्या समोर उंबरठ्याजवळ श्रीराम लिहितोय, म्हणजेच याचा अर्थ असं समजा की आपल्या दारावर राम लक्ष्मणाला आपण बसवले होय. असे यज्ञ गरीबातला गरीबही करू शकतो. काही यज्ञ असे असतात की ज्यांना श्रेष्ठ कुळ अत्याधिक धनाची आवश्यकता असते. विधुर व विधवा यज्ञासाठी निषिद्ध आहेत. यज्ञासाठी कधी कधी प्रायश्चित्त घ्यावे लागते. साधारण ब्राह्मण चालत नाहीत. अग्निहोत्री ब्राह्मणच यज्ञ करू लागतात, यज्ञ करू शकतात. काही यज्ञांना पैसाही पुष्कळ लागतो. काही यज्ञांना देशकालाचीही मर्यादा सांगितली आहे. उपनिषदामध्ये एक यज्ञ असा सांगितला आहे की ज्याला जाती, काल, स्थल यांचेही बंधन नसते तो यज्ञ होय. जप यज्ञ हाच सर्व यज्ञाहून श्रेष्ठ. डोळ्यांनी दर्शन, कानांनी ऐकणे, मनाने स्मरण करताना जप कराल तर तुम्हाला समाधीची अवस्था प्राप्त होईल. कृष्ण मिलन महायज्ञ आहे. यज्ञाने चित्तशुद्धी होते. चित्तशुद्धीने फळ आहे परमात्म्याची प्राप्ती. कृष्ण मिलन यज्ञात श्रद्धा पत्नी आहे. आत्मा यजमान होय. शरीर यज्ञभूमी, यज्ञफळ परमात्मा विष्णू मिलन, परमेश्वराशी ऐक्य पावणे हा महायज्ञ. जीवात्मा आणि परमात्मा यांचे मिलन हा महायज्ञ होय. सर्व इंद्रिय यज्ञ मंडपाची दारे. ह्या यज्ञात काम, क्रोध, लोभ, मोह आदी राक्षस बाधा करण्यासाठी येत असतात. या महायज्ञात विषयरूपी मारीच बाधा आणीत असतो. दारावर राम लक्ष्मणांना स्थापित कराल तर काम, क्रोध, वासनारूपी मारीच सुबाहू विघ्न करण्यास येऊ शकणार नाहीत.
डोळ्यात विघ्न करू शकणार, डोळ्यात, कानात, मुखात इत्यादी सर्वच इंद्रियांच्या दारावर राम लक्ष्मणांना बसवून घ्या. असे केल्याने मारीच विषय विघ्न करू शकणार नाही. मारीच लवकर मरणारा नाही हो. आपल्या प्रत्येक इंद्रियांच्या दारावर राम लक्ष्मणांना शब्द ब्रह्माला परब्रह्माला प्रस्थापित कराल तेव्हाच काम मारीच तुमच्या यज्ञात बाधा आणणार नाही. तरच तुमचा जीवन यज्ञ निर्विघ्नपणे पार पडेल. माया मारीचाला प्रभू रामचंद्रजी विवेकबाणाने मारतात. ज्याच्या केवळ चिंतनाने कामाचा नाश होतो तोच ईश्वर होय. ज्ञानी पुरुष आपल्या इंद्रियांची दारे बंद ठेवतात, तर वैष्णव जन दारावर राम लक्ष्मणांना आव्हान करतात. भागवताचा राहू आणि रामायणाचा मारीच विषय एका जातीचेच आहेत, लवकर मरत नाहीत. विश्वामित्राचा यज्ञ संपण्याची वेळ आली तोच जनकपुराहून सीतेच्या स्वयंवराचे नियंत्रण पत्रिका आले. यज्ञ निवृत्त झाल्यावर राम लक्ष्मणांना घेऊन विश्वामित्र जनकपुराकडे निघाले. मार्गात अहिल्याचा उद्धार करण्याचा प्रसंग आला. विश्वामित्रांनी रामाला एका शिळेला स्पर्श करण्याची आज्ञा दिली. ह्या शिळारूप अहिल्याचा उद्धार कर. राम विचारात पडले, कारण तो जो साधक तो तर लाकडाच्या बाहुलीतही स्पर्श करत नाही. न स्पृशत दारवीमपीही एकादश स्कंदाच्या एका श्लोकाचा हा चरण आहे. राम म्हणतो, मीला प्रणाम करतो. विश्वामित्र म्हणाले, प्रणाम करण्याने काही साधणार नाही. राम म्हणाले, मी पायाने जरी हिला स्पर्श केला तर मी पापाचा धनी होईल. राम पापाला भीतात. आजकाल तर लोक पापालाही भीत नाही. मनाला वाटेल तसे करता. पापाला भिवून चाललाल तरच कल्याण होईल. पापाला व देवाला भ्याल तरच मन शुद्ध राहील. राम म्हणाले, मी परस्त्रीला वंदन करतो, स्पर्श नाही. राम परस्त्रीला, सीता परपुरुषाला स्पर्श करत नसे. शक्यतो स्त्रीने परपुरुषाला व पुरुषाने परस्त्रीला स्पर्श करू नये. ब्रह्मचार्याचा हाच आदर्श आहे. कवींनी अशी कल्पना केली आहे की रामाने अहिल्याला पायाने स्पर्श केला नाही. वाहणाऱ्या वायूने रामाच्या पायाची जी धूळ उडाली ते त्या शिळेवर जाऊन पडली. परिणाम असा झाला की शिळा अहिल्या झाली. एकनाथ यांनी असेच वर्णन केले आहे. रामचरणाच्या धुळीत अशी शक्ती होती की तिने अहिल्याचा उद्धार झाला. अहिल्या म्हणजे बुद्धी. केवळ कामसुखाच्या विचाराने बुद्धी जड दगडासारखी बनते. कोमल बुद्धी ईश्वरात पोहोचू शकते. जड दगडासारखी बुद्धी नाही. कोमल बुद्धीच कृष्ण भक्तीत द्रवित होऊ शकते. कृष्ण कीर्तनात आज आनंद मिळत नाही, कारण कामसुखाच्या चिंतनाने बुद्धी दगडासारखी जड झालेली आहे. ती जड बुद्धी चेतनमयी केव्हा होऊ शकेल? जेव्हा एखादा सद्गुरू संत महात्मा मिळेल तेव्हाच. जेव्हा एखादा पवित्र संताचे चरणरज पावन करतील तेव्हाच दगडासारखी जड झालेली बुद्धी प्रभूच्या चरणरजाने चेतनायुक्त होऊ शकते.
अहल्या बुद्धी रामाच्या चरणरजाने शुद्ध झाली, सचेतन झाली. अहिल्याने रामाची प्रार्थना केली. माझ्या पतीने शाप दिला हे एका दृष्टीने ठीकच झाले, कारण त्यामुळे तरी आपले दर्शन मला होऊ शकले. त्याच वेळी गौतम ऋषींनी तेथे आले. तेही रामाला म्हणाले, रामा, तू माझ्या पत्नीचा उद्धार केलास. मी तुला असा आशीर्वाद देतो की तुझा विवाह एका गुणवंती कन्येशी होईल. विश्वामित्र राम लक्ष्मणाला घेऊन राजा जनकाच्या राजसभेत आले. त्या मुलांना पाहून राजा जनक विचार करू लागला की ही ऋषी कुमार आहेत की राजकुमार. राजा विश्वामित्राला विचारू लागला, हे कोण? विश्वामित्र म्हणाले, आपण तर महाज्ञानी आहात, आपणच निर्णय द्या की हे कोण. जनकाचे एक दुसरे नाव विद्रेही. जो देहधारी असूनही देहधर्मापासून मुक्त तोच विदेही, म्हणजे जीवनमुक्त. जनक तर शुकाचार्याचे गुरु होते. धर्मराज म्हणतो की ब्रह्मानुभावात जो विषय रसांचे भान विसरतो तोच खरा ज्ञानी समजावा. आसक्ती अभिमान हे जीवाला चिकटलेले असतात. ज्ञानी या दोघांनाही त्याग करीत असतो. सर्वच इंद्रिय आपापल्या अर्थात वावरत असतात. असे मानून ज्ञानी पुरुष कोणत्याही विषयात आसक्त होत नसतो. इंद्रियाणी इंद्रियार्थेषु वर्तता इति धारयन. जगात सर्व काही करीत असतानाही ज्ञानी अशी भावना ठेवीत असतो की आपण काहीच करीत नाही. राजा जनकाने त्राटक मुद्रा लावून राम लक्ष्मणांना निरखून पाहिले तेव्हा त्यांना वाटले की ते कोणी परब्रह्म आहेत. जनक राजा म्हणतो की माझ्यात वैराग्य भरले असल्यामुळे दुसऱ्यांना पाहत असताना माझे मन त्यांच्याकडे आकर्षित होत नाही, पण ह्या कुमाराकडे पाहून मात्र माझे मन आकर्षित होत आहे. माझे मन तर ईश्वराशिवाय कुणीही आकर्षित करू शकत नाही, म्हणून हे ईश्वरच असले पाहिजेत असे मला निश्चित वाटते. ईश्वराशिवाय अन्य कुणा विषयात माझे मन राहू शकत नाही. जनकाचा आपल्या मनावर केवढा विश्वास होता. जनक राजाने रामाला ओळखले. राजा म्हणाला, हे ऋषिकुमार नाहीत, तसेच हे राजकुमार पण नाही. वेद ज्यांचे वर्णन नेते नेते म्हणून करता, शंकर त्यांचे निरंतर चिंतन करतात, तोच हा साक्षात परब्रह्म परमात्मा होय. हा राम तर माझे मन आकर्षित करीत आहे, म्हणून वाटते की हा ईश्वर आहे. जरा ईश्वर नसता तर माझे मन आकर्षित करू शकला नसता. कण्व ऋषी मुनींच्या आश्रमात प्रथम भेटीतच दुष्यंता शकुंतलेला विचारले, तू कोण? शकुंतला म्हणाली, मी महर्षी कण्वाची कन्या. दुष्यंत म्हणाला, तुला पाहून माझे मन विचलित झाले. तसे तर माझे मन पवित्र, ब्राह्मण कन्या तर मला माते समान. ज्या अर्थी तुला पाहून माझे मन चंचल झाले त्या अर्थी तू माझ्याच जातीची असली पाहिजे. याला प्रमाण माझे मन. प्रमाण म्हणता हा करण प्रवृत्ती हा. आपल्या मनावर त्याचा केवढा विश्वास आहे. शकुंतला म्हणाली, आपण महान आहात. माझे पिता आहेत क्षत्रिय विश्वामित्र. कण्व ऋषी तर माझे पालन करते पिता. मी क्षत्रिय कन्याच आहे.
जनक म्हणाला, आजपर्यंत मी निराकार ब्रह्माचे चिंतन करीत होतो. आज माझे मन मला सांगत आहे की निराकार ब्रह्माचे चिंतन सोडून या सगुण रामाचेच ध्यान करावे. मला आता असं वाटत आहे की निराकाराऐवजी साकाराचेच ध्यान करावे. हा राम ईश्वर आहे. विश्वामित्र म्हणाले, राजा, हा तर माझ्या दृष्टीचा गुणधर्म. ज्ञानी अभेद भावाने चिंतन करीत असतात. तुमची वृत्ती ब्रह्माकार म्हणून तुला असे वाटते, अन्यथा राम हा तर दशरथाचा मुलगा, जनक तर महाज्ञानी. त्यांची प्रशंसा तर गीतेत भगवान श्रीकृष्णाने केली. कर्मण्येव हि संसिद्धिम स्थिताः जनकादयाः. राजा जनकाने कर्मानेच परमसिद्धी प्राप्त करून घेतली होती. गीतेत आणखी एक दुसऱ्या कुणाची प्रशंसा केली गेली नाही. विश्वामित्र राम लक्ष्मण जनकपुरीच्या बाबतीत एका उद्यानात राहू लागले. सायंकाळची संध्योपासना ते नियमित करीत असत. विश्वामित्रासोबत त्यांनी सत्संग केला. रात्री ते विश्वामित्राची चरणसेवा करीत असत. आशीर्वाद मागून मिळत नसतो, तर तो आपण हृदयातून मिळत असतो. विश्वामित्राने त्या राजकुमारांना बोलावून हृदयातून आशीर्वाद दिला, तुमचे कल्याण हो. लक्ष्मण रामाचे पाय चोरीत होता. त्याला वाटू लागले की उद्यापासून कदाचित चरणसेवेचा लाभ मिळू शकणार नाही. उद्या बंधुराजाचा विवाह होणार, म्हणून रामाच्या चरणसेवेचा अधिकार आता वहिनीलाच मिळेल. सेवा करण्याचा आज माझा शेवटचा दिवस, उद्यापासून मी सेवा करू शकणार नाही. रामाच्या सेवे वाचून मला चैन मात्र चैन पडणार नाही. सेवा व स्मरण याशिवाय ज्याला चैन पडत नाही तोच खरा वैष्णव होय. जो सेवा स्मरण यासाठीच जगत असतो त्यालाच वैष्णव म्हणावे. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.